Belgaum Shahapur येथील ग्रामदेवता श्री महालक्ष्मी देवी मंदिराच्या जीर्णोद्धार कार्यास आज उत्साही वातावरणात सुरुवात झाली. गेल्या काही महिन्यांपासून या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी स्थानिक पंचमंडळ आणि समितीचे नेते रमाकांत कोंडुस्कर यांनी सातत्याने प्रयत्न केले. अखेर बेळगाव जिल्हाधिकाऱ्यांच्या मध्यस्थीने हा शुभारंभ पार पडला. या प्रसंगी नगरसेवक रवी साळुंखे, मंदिर समितीचे सदस्य तसेच मोठ्या संख्येने भाविक व नागरिक उपस्थित होते. जीर्णोद्धारानंतर मंदिरात भाविकांसाठी अधिक चांगल्या सुविधा उपलब्ध होतील असा विश्वास समितीने व्यक्त केला आहे. ज्यांना या मंगल कार्यास आर्थिक अथवा वस्तू रूपात मदत करायची असल्यास त्यांनी मंदिर कमिटीशी संपर्क साधून रीतसर पावती घ्यावी असं आवाहन करण्यात आलंय.
आज शहापूरचं ग्रामदैवत श्री महालक्ष्मी मंदिर आज या ठिकाणी सरकार माध्यमातून मंदिर जीर्णोद्धाराला सुरुवात होणार आहे, सुरुवात झालेली आहे. आम्हाला सर्व भक्तांना आज या ठिकाणी अति आनंद होतो आहे की हे जे आपलं शहापूरचं ग्रामदैवत आपलं मंदिर आहे, हे मोठ्या भव्य प्रमाणात या ठिकाणी बांधायचं आहे. मी तुमच्या माध्यमातून सर्व माझ्या भक्तांना एक विनंती करू इच्छितो की तुम्ही या मंदिरासाठी सामुग्री माध्यमातून असेल, वाळू, विटा, सिमेंट, खडी, लोखंड जे काय मंदिराला लागणारं साहित्य असेल, साहित्य रूपातून आर्थिक किंवा आर्थिक रूपातून मंदिराला मदत करावी अशी विनंती करतो आहे. त्याचप्रमाणे पावती घेतल्याशिवाय तुम्ही अर्थसहाय्य कुणालाही करायचं नाही आहे. कोणीही तुमच्याकडं मागेल तरी कुणालाही द्यायचं नाही आहे. जे काही अर्थसहाय्य द्यायचं आहे ते पावती स्वरूप पावती घेतल्यानंतरच द्यायचं, ही एक विनंती करू इच्छितो. आज मी माननीय DC सरांचं पण मनापासून आपल्या संपूर्ण भक्तगणांच्या वतीनं त्यांचा पण आभार व्यक्त करतो की त्यांनी आमच्या या भक्तगणांच्या जी अपेक्षा होती, भक्तगणांची अपेक्षा होती, ती अपेक्षा आज पूर्णत्वाकडे नेलेली आहे. आणि या ठिकाणी सरकारी माध्यमातून आम्हाला अधिकारी या ठिकाणी त्यांनी पाठवलेला आहे. त्याबद्दल DC सरांचा पण मी मनापासून आभार व्यक्त करतो. जय माता.
आज या ठिकाणी आमच्या शहापूर भागाची ग्रामदेवता श्री महालक्ष्मी मंदिराचं फलकाचं अनावरण झालेलं आहे. जवळजवळ 140 वर्षाचं मंदिर हे आणि जत्रेला जवळजवळ 113 वर्षाची जत्रा होऊन आहे मंदिराची. तर या सरकार माध्यमातून जसं रमाकांत दादांनी फॉलोअप केलं, परत या पंचमंडळीनं फॉलोअप केलं, त्या फॉलोअपचा आज खऱ्यात रूपानं आज नामफलकाचं अनावरण झालेलं आहे. दादांनी असं म्हटलं की जो भक्त देणगी वगैरे देणार आहे त्याला स्कॅनर कोड, QR code वगैरे दिलेला आहे. तर त्या पद्धतीनं आपण ज्या ज्या भक्ताला कुठपर्यंत साध्य होईल त्या पद्धतीनं आपण वर्गणी रूपात द्यावं. धन्यवाद.